नमस्कार मित्रांनो, Y C M O U Nashik, Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठ Nashik, M A Marathi course code M forty nine शिक्षणक्रम, शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस, सेकंड सेमिस्टर, मे दोन हजार चोवीस एक्झामिनेशन, क्षेत्रीय प्रकल्प अभ्यासक्रम field project M A R पाचशे ब्याऐंशी कोर्स कोड, अभ्यास विषयसूची. जे आपल्याला काही सबस्क्रायबर आपल्याला कमेंट करत होते की आम्हाला प्रोजेक्ट लिहिण्याविषयी काहीतरी विषय लागणार आहे, आपला सब्जेक्ट लागणार आहे, तर त्याच्याविषयी सांगा म्हणलं. तर मी वेबसाईटवर चेक केलं, Y C M U dot digital university dot A C, त्या वेबसाईटवर मला ही M A Marathi M forty nine शिक्षणक्रमाची अभ्यास विषयसूची मिळालेली आहे. आता ह्या अभ्यास विषयसूचीमध्ये तुम्ही पेज वन टू ह्या दोन्हीमध्ये बघितलं तर पंचेचाळीस सब्जेक्ट दिले आहेत, विषय दिलेले आहेत. तर ह्या पंचेचाळीसपैकी कोणत्याही एका विषयावर, सब्जेक्टवर तुम्हाला फील्ड प्रोजेक्ट क्षेत्रीय प्रकल्प लिखाण करायचं आहे, कोणत्याही एक एका ह्याच्या विषयावर. ठीक आहे. आणि जर एखाद्या स्टडी सेंटरवर जास्त विद्यार्थी असतील पंचेचाळीसपेक्षा, तर तुम्ही आपल्या स्टडी सेंटरवाल्या विचारल्या स्टडी सेंटरच्या सरांना विचारून देखील सुद्धा तुम्ही ह्या पंचेचाळीस व्यतिरिक्त मराठी विषयाशी संबंधित दुसरासुद्धा विषय सब्जेक्ट घेऊन तुमचा क्षेत्रीय प्रकल्प फील्ड प्रोजेक्ट अहवाल लेखन करू शकता. ठीक आहे. आणि एक विषय सांगायची गोष्ट की तुम्ही तुमच्या स्टडी सेंटरच्या समंत्रकांना, कोऑर्डिनेटरला फोन करून त्यांना सूचना द्यायची आहे की मी ह्या पंचेचाळीसपैकी ह्या ह्या विषयावर अहवाल लेखन करणार आहे म्हणून. कारण कसं आहे की एका विद्यार्थ्याला एकाच विषयावर अहवाल लेखन करायचं आहे. जर समजा एखाद्याने आता एकतीस नंबरचा आहे इथे विषय, हो काही मोबाईलमधील संदेशाची मराठी भाषा यावर विश्लेषणात्मक अहवाल लेखन, ह्या एकावर एकानंच लिहायचं आहे तुम्हाला अहवाल लेखन, प्रोजेक्ट अहवाल लेखन. ह्या एकतीस नंबरच्या ह्याच्यावर सगळ्या प-, पन्नास विद्यार्थ्यांनी एकाच ह्याच्यावर लिहायचं नाही, ते चुकीचं आहे. मग ते टाळण्यासाठी काय करायचे, तुम्हाला स्टडी सेंटरमध्ये एक रजिस्टर ठेवलेलं असेल किंवा एखादी काही पण, अं, असेल रजिस्टर ठेवलेलं असेल, त्या रजिस्टरमध्ये तुम्हाला तुमच्या जो विषय घेणं घेतलेला आहे तुम्ही प्रोजेक्ट लेखनासाठी, त्या विषयाची तिथं नोंद करायची आहे. तुमच्या नावाची, पी आर ए नंबरची आणि विषयाची नोंद करायची आहे, जेणेकरून काय होईल की तुम्ही घेतलेला विषय दुसऱ्याला घेता येणार नाही. ठीक आहे. किंवा तुम्ही जर स्टडी सेंटरवर जाऊन ज-, जा-, जाण्याची शक्यता नसेल, तुम्ही जाऊ शकत नसाल, तर तुमच्या स्टडी सेंटरच्या सरांना तुम्ही हा विषय टाईप करून व्हॉट्सअपवर देखील सूचना देऊ शकता की मी हा विषय घेत आहे, तुम्ही हा विषय दुसऱ्याला देऊ नका. ठीक आहे. एका व्यक्तीने एकाच विषयावर अहवाल लेखन करायचं आहे, हे ध्यानात ठेवायचं आहे. ठीक आहे. चला मग सुरू करूया आपण.
तर आता एक खूप मोठा व्हिडिओ होत आहे, त्याच्यामुळे मी काय करणार, तुम्हाला फक्त पेज वन पेज टू दाखवणार आहे. तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट काढून घ्या, पॉज करा, हाताने लिहून घ्या, व्हिडिओ डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. ह्या कोणत्याही पद्धतीने करू शकता. मी एवढं वाचत बसणार नाही, खूप जास्त आहेत, पंचेचाळीस विषय आहेत, वाचायला खूप वेळ लागतं. आणि एक की जेव्हा वेळेस मी व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस प्रीमियर म्हणून जेव्हा शब्द येते का नाही तेव्हा प्रीमियर होऊ द्यायचं. प्रीमियर झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या सेटिंगमध्ये जायचं आहे, यूट्यूबच्या व्हिडिओच्या सेटिंगमध्ये वरी चाकावर जायचं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे ऑटो दिसेल तुम्हाला, ऑटोवर क्लिक करायचं आहे आणि खाली हायर ॲडव्हान्स्ड येते, ॲडव्हान्स्डमध्ये जायचं आहे. ॲडव्हान्स्डमध्ये गेल्यानंतर ॲडव्हान्स्डमध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला रिझोल्युशन दिसतं one forty four, three sixty, seven twenty, one zero eight zero. तर one zero eight zero P जे ऑप्शन असतं व्हिडिओ सेटिंगचं त्याच्यावर क्लिक करायचं आहे, त्याला ओके करायचं आहे. आणि ओके केल्यानंतर तुम्ही वापस व्हिडिओवर आलात, व्हिडिओ चालू करायचा आहे आपला. व्हिडिओ चालू केला की मग तुम्हाला असं झूम करता येतं, one zero eight zero P केलो की असं हे फाटत नाहीत शब्द, हे फाटत नाही, तो का असं क्लिअर दिसतं, एकदम एकदम क्लिअर दिसतं. ठीक आहे. आणि असं नॉर्मल बी केला तुम्ही, झूम न बी केला तर तुम्हाला ही जसं आता मी जसं बनवत आहे तसं तुम्हाला स्पष्टपणे दिसेल, एकदम क्लिअर ओळखू येईल, स्पष्टपणे दिसू शकेल. ठीक आहे. हे विसरायचं नाही, स्क्रीनचं रिझोल्युशन वाढवूनच बघायचं व्हिडिओ, फक्त प्रीमियर होऊ द्यायचं. प्रीमियर का होऊ द्यायचं, कारण प्रीमियरच्या टायमाला तुम्हाला फक्त ऐकू येतं व्हिडिओ आणि स्क्रीनवर दिसतं, बट जसं आहे तसं दिसतं, थोडं ब्लर दिसतं, तुम्हाला त्याची व्हिडिओची सेटिंगची क्वालिटी वाढवता येत नाही. त्याच्यामुळं प्रीमियर झाल्यानंतर तुम्ही दुबारा व्हिडिओ चालू करून त्याची सेटिंग वाढवू शकता, one zero eight zero P करू शकता. ठीक आहे. तर आता ही विषय सूची आहेत, थोडंसं झूम करतो याला, एम फोर्टी नाईनचे, यस, हाताने लिहून घेऊ शकता तुम्ही, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, पॉज करू शकता. ठीक आहे. हा पेज नंबर एक आहे. पेज नंबर दोन, अधिक माहितीसाठी इथं हां हां इथं पंचेचाळीसच्या नंतर खाली काय लिहिलं बघा, आपण मार्गदर्शकांच्या संमतीने वरील विषयाव्यतिरिक्त मराठी भाषा आणि साहित्यासंबंधी अन्य विषयांची निवड करू शकता. बरोबर आहे, मी सांगितलंच होतं. अधिक माहितीसाठी क्षेत्रीय प्रकल्प प्रकल्पाबाबत काही शंका असल्यास विद्यार्थी सहायता केंद्रांच्या केंद्र समन्वयक, संबंधित विषयाचे मार्गदर्शक किंवा विद्याशाखेतील शिक्षणक्रम संयोजक यांच्याशी संपर्क साधावा. शिक्षणक्रम संयोजक doctor Balasaheb Dighe, Marathi at the Marathi Marathi dot S H U at the rate Y C M U dot A C dot in. पत्रव्यवहारासाठी पत्ता माननीय संचालक, मानवी विद्या व सामाजिक शास्त्र विद्याशाखा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, ज्ञानगंगोत्री परिसर, गोवर्धन, गंगापूर धरणाजवळ, नाशिक चार दोन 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 दोन. दूरध्वनी क्रमांक झिरो दोन त्रेपन्न बावीस एकतीस चार पंच्याहत्तर. Email director dot S H U at the rate Y C M U dot A C dot in. ठीक आहे.
दोन्ही पेज घेतलेले आहे तुम्ही नोंद. ओके, चला व्हिडिओ एंड करूया आपण. जर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला, तुम्हाला व्हिडिओनं काही फायदा झाला असेल वाटला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल. आणि फील्ड प्रोजेक्ट लवकरात लवकर कंप्लीट करायचं आहे आपल्याला, वेळेवर कंप्लीट करून ऑफलाईन पद्धतीने स्टडी सेंटरवर जाऊन जमा करायचं आहे, ही ध्यानात ठेवायचं आहे. ऑफलाईन पद्धतीने फील्ड प्रोजेक्ट जमा करायचे, क्षेत्रीय प्रकल्प ऑनलाईन अपलोड करायचा नाही. आणि एक हातानं लिहायचं आहे हे प्रोजेक्ट, ह्याला टायपिंग वगैरे करायची काही गरज नाही. मी तुम्हाला एक दोन तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला फील्ड प्रोजेक्टची एक पी डी एफ दिलेली आहे, त्याच्यामध्ये प्रश्न प्रिंटेड आहेत ऑलरेडी, त्याच्याखाली फक्त तुम्हाला उत्तर लिहायचे आहे. ठीक आहे, मग ती पी डी एफ तुम्हाला तुमच्या स्टडी सेंटरवरून सुद्धा मिळेल, त्याची प्रिंट काढून घ्यायची आणि त्याच्यावरच उत्तरे लिहून प्रोजेक्ट दाखल करायचे आहे कॉलेजमध्ये. वेगळा आपल्या हाताने लिहायची गरज नाही, ऑलरेडी त्या प्रिंटेड पेजेस आहेत त्या पी डी एफमध्ये. तुम्हाला समस्येचा विषय कोणता आहे त्याच्याखाली लिहायचा आहे, शीर्षक काय लिहायचं आहे, विषय विवेचन लिहायचं आहे, त्यांना ऑलरेडी प्रिंटेड करून दिले. ती पी डी एफ तुम्हाला घ्यायची आहे, स्टडी सेंटरवरून मागून घ्यायचं आहे, त्याची प्रिंटआउट काढून त्याच्याखाली उत्तरे लिहून तोच प्रोजेक्ट सबमिट करून टाकायचा आहे. ठीक आहे, आपल्या दोन तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे आपण, तो पहा. आता मी तुम्हाला पी डी एफ पाठवली असती, पण आपला आणखी टेलिग्राम चॅनल चालू केलं नाही आपण, हळूहळू चालू करूया. ठीक आहे, टेलिग्राम चालू क चॅनल चालू झाले की मी तुम्हाला प्रत्येक पी डी एफ डायरेक्ट पाठवून देत जाईन, ज्याच्यामुळं काय होईल की तुम्हाला स्टडी सेंटरच्यावर जास्त निर्भर राहता येणार व राहता येणार नाही. चला मित्रांनो, झालं असेल तुमचं बघणं. Thanks for watching. भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.